नमस्कार. सातच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. एक नजर ठळक बातम्यांवर. भारतीय सैनिक वल्गना न करता प्रत्यक्ष शौर्य गाजवतात आणि नैसर्गिक संकटातही मदत करतात, पंतप्रधानांचे गौरवोद्गार. सरकारचा लोकशाहीवर विश्वास असल्यानं समान नागरी कायद्यावर चर्चेनंतरच निर्णय होईल, व्यंकय्या नायडू. शाश्वत विकासाची उद्दिष्ट साध्य करण्याचं आव्हान ब्रिक्स देशांनी एकत्रितपणे स्वीकारण्याची गरज केंद्रीय वित्तमंत्र्यांकडून व्यक्त. राज्यातल्या शेवटच्या दिव्यांगापर्यंत राज्य शासन 3 वर्षात पोहोचणार असल्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. महाराष्ट्रातल्या दुष्काळप्रवण भागामध्ये क्रिकेट सामन्यांचं आयोजन करू नये, मुंबई उच्च न्यायालयाचे बीसीसीआयला निर्देश. पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर पाकणी गावाजवळ झालेल्या रस्ते अपघातात 5 जणांचा मृत्यू. बीड जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष पंडित अण्णा मुंडे यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार. आणि विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि उत्तर कोकणाच्या काही भागातून नैऋत्य मोसमी पाऊस माघारी. आणि आता सविस्तर वृत्त. आमचे जवान पोकळ वल्गना करत नाहीत, वेळ आली म्हणजे सर्व शक्तीनिशी शौर्य गाजवून शत्रूची पळता भुई थोडी करतात, प्रत्यक्ष कृतीनं प्रत्युत्तर देतात, असे गौरवोद्गार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भोपाळमध्ये काढले आहेत. ते शौर्य स्मारकाचं लोकार्पण करताना आज बोलत होते. सैनिक म्हटलं म्हणजे हातामध्ये शस्त्र आणि डोळ्यामध्ये अंगार अशीच प्रतिमा डोळ्यांपुढे येते. पण नैसर्गिक आपत्तीमध्ये भारताच्या लष्करानं अनेकवार अत्यंत लक्षणीय कामगिरी केली आहे आणि आपली संवेदनशीलताही दाखवून दिली आहे, असं पंतप्रधान म्हणाले.
2 वर्ष पूर्व जब श्रीनगर में बड़ा भयंकर बाढ़ आई, पहली बार श्रीनगर ने इतनी भयंकर बाढ़ देखी. ऐसी समस्या से जूझना एक सरकार के लिए भी कठिन काम था. ऐसे समय देश ने देखा कि हमारे सेना के जवान श्रीनगर की इस वादियों में बाढ़ पीड़ितों के जीवन बचाने के लिए अपने आप को खपा रहे थे.
आमची वृत्ती युद्धखोर नाही, दुसऱ्या देशांवर अधिपत्य गाजवण्याची आसुरी महत्वाकांक्षाही आम्हाला नाही, पण आमच्यावर कुणी आक्रमण केलंच तर त्याला सडेतोड उत्तर द्यायला आमचे जवान जराही कचरणार नाहीत, असं ते म्हणाले. पहिल्या आणि दुसऱ्या महायुद्धामध्ये काहीही संबंध नसतानाही भारताच्या 1.5 लाख जवानांनी बलिदान दिलं होतं. ही गोष्ट आज जग विसरलंय, म्हणूनच त्याचं स्मरण वारंवार करून देणं आवश्यक असल्याचं ते म्हणाले. जगामध्ये शांतता प्रस्थापित व्हावी म्हणून पीस किपिंग फोर्स स्थापन करण्यात आलंय. त्यात इतर कोणत्याही देशापेक्षा भारताच्या जवानांचं योगदान सर्वाधिक आहे, असं सांगून पंतप्रधान पुढे म्हणाले की त्यामुळेच आमच्या शांतताप्रियतेबद्दल कुणीही शंका घेऊ नये. भारतीय सैन्य देशासाठी प्राण पणाला लावून कार्य करत आहे याची सरकारला जाणीव आहे. केंद्र सरकारनंही संवेदनशीलता बाळगून सैनिकांसाठी अनेक योजना राबवल्या असल्याचा उल्लेख पंतप्रधानांनी आपल्या भाषणामध्ये केला. समानता हे मूलभूत तत्व मान्य करण्याची गरज आहे. लोकांना धार्मिक आधारावरती भेदभाव नको आहेत, असं माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी म्हटलंय. समान नागरी कायद्यासंदर्भात विविध मतं जाणून घेण्याच्या विधी आयोगाच्या प्रक्रियेवरती बहिष्कार टाकण्याचा निर्णय काल काही संघटनांनी जाहीर केला. त्या पार्श्वभूमीवरती नायडू यांनी आज नवी दिल्लीत सरकारची भूमिका मांडली. सरकारचा लोकशाहीवरती दृढ विश्वास आहे. समान नागरी कायद्यावर कोणताही निर्णय घाईघाईनं घेण्यात येणार नाही, असंही त्यांनी स्पष्ट केलं. समान नागरी कायद्यावरती अभिनिवेश बाजूला सारत चर्चा करण्याची गरज आहे. लिंग समानता, भेदभाव विरहित समाज आणि महिलांचा सन्मान हे मूलभूत मुद्दे आहेत. समान नागरी कायद्याला का आक्षेप घेतला जातो हेच समजत नाही, असं ते म्हणाले. समान नागरी कायद्याबाबत खुल्या मनानं चर्चा व्हावी अशी विधी आयोगाची इच्छा आहे. विधी आयोगावरती बहिष्कार टाकणं हा उपाय होऊ शकत नाही, असं नायडू म्हणाले.
उसी के आधार पर आगे बढ़ेंगे. मगर आज जो इश्यू है वो इश्यू ये है, जैसा मैंने कहा, डिग्निटी ऑफ वुमन और किसी के खिलाफ कोई डिस्क्रिमिनेशन ना हो और जेंडर जस्टिस होना चाहिए. Gender justice, dignity of woman, no discrimination, issue इतना ही है. इसमें राजनीति को लाना, इसमें वहां सीमा के संदर्भ में सरकार क्या कर रहे है उसके बारे में व्याख्या करना, जैसा पॉलिटिकल पार्टी से व्याख्या करते, और प्रधानमंत्री का नाम लाना, ये लोकतंत्र में इतना भारी बहुमत से प्रधानमंत्री को चुना है देशवासियों ने, आप उनको क्वेश्चन कर रहे हैं, प्रधानमंत्री जी का नाम ले रहे हैं. सरकार लोकतंत्र में विश्वास करते, जल्दबाजी में कुछ करना नहीं चाहते. सुप्रीम कोर्ट विषय को सुन रहे, सुनवाई हो रहे, सरकार का राय क्या है, रवैया क्या है, हमने सरकार का रवैया बताया है सुप्रीम कोर्ट के सामने.
गोवा इथं उद्यापासून सुरू होणाऱ्या ब्रिक्स देशांच्या शिखर परिषदेमध्ये सदस्य राष्ट्रांबरोबर होणाऱ्या उपयुक्त चर्चेबाबत आपण उत्सुक आहोत, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. या चर्चेदरम्यान महत्त्वाच्या प्रादेशिक आणि जागतिक प्रश्नांबाबत मार्ग निघू शकेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. या परिषदेमध्ये आर्थिक मुद्दे आणि सदस्य राष्ट्रांमधल्या जनतेदरम्यान सहकार्य यावर भर देण्यात येणार आहे. सदस्य राष्ट्रांमधील सहकार्यालाही मोठा वाव आहे, असं पंतप्रधान म्हणाले. शाश्वत विकासाच्या दृष्टीनं निश्चित करण्यात आलेली उद्दिष्ट कोणत्याही एका देशाला साध्य करण्याजोगे नाहीत, कारण त्यासाठी आवश्यक असलेली साधन संपत्ती एखाद्याच देशाकडे असणं शक्य नाही. म्हणूनच ब्रिक्स देशांनी एकत्रितपणे हे आव्हान स्वीकारावं असं आवाहन केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी केलं. ब्रिक्स देशांच्या वित्तमंत्र्यांची गोलमेज परिषद आज गोव्यात झाली तेव्हा ते बोलत होते. भारताच्या विकासामध्ये सार्वजनिक क्षेत्रातल्या गुंतवणुकीचा मोठा वाटा आहे असं सांगत जेटली म्हणाले की ब्रिक्स देशांनी सार्वजनिक आणि खासगी क्षेत्रातल्या भागीदारीला उत्तेजन द्यायला हवं. न्यू डेव्हलपमेंट बँकेनं जागतिक बँकेशी चर्चा करून विकसनशील देशांमधला निधी हरित क्रांतीसाठी वळता करावा. ब्रिक्स देशांना कर्ज उपलब्ध करून देण्याकरता 2014 साली न्यू डेव्हलपमेंट बँकेची स्थापना झाली. आता या बँकेनं विकसनशील राष्ट्रांना दीर्घ मुदतीची कर्ज उपलब्ध करून द्यावीत असं ते म्हणाले. रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर डॉक्टर उर्जित पटेल यांच्या अध्यक्षतेखाली एक चर्चासत्रही या परिषदेत आयोजित करण्यात आलं होतं. देशामध्ये कुक्कुटपालन उद्योगाला अधिक चालना देण्यासाठी कुक्कुटपालन करणाऱ्या सर्व लघु उद्योजकांना केंद्र सरकार सर्वतोपरी मदत करेल असं आश्वासन केंद्रीय कृषीमंत्री राधामोहन सिंह यांनी दिलंय. जागतिक अंडी दिनानिमित्त नवी दिल्लीत आयोजित चर्चासत्राच्या उद्घाटनप्रसंगी ते बोलत होते. जागतिक स्तरावरती भारत अंडी उत्पादनामध्ये 6व्या स्थानावर पोहोचला असल्याचं ते म्हणाले. कुक्कुटपालन करणाऱ्या तसंच कुक्कुटपालन करण्यासाठी प्रोत्साहित करणाऱ्या संघटनांचा सिंह यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. येत्या 3 वर्षांमध्ये जयपूरच्या धर्तीवरती नागपूर इथं देखील दिव्यांगांच्या मदतीसाठी साहित्य निर्मिती केंद्र सुरू करून राज्याच्या शेवटच्या दिव्यांगापर्यंत पोहोचणार अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. दिव्यांग व्यक्तींसाठीचं शिबिराचं नागपुरामध्ये आज आयोजन करण्यात आलं होतं. दिव्यांग व्यक्तींसाठी कृत्रिम निःशुल्क साहित्य आणि साधन वितरित करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. भगवान महावीर विकलांग सहाय्यता समिती, जयपूर जिल्हा अपंग पुनर्वसन केंद्र, नागपूर महानगरपालिका यांच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. दिव्यांग बांधवांना पुरवण्यात येणाऱ्या निःशुल्क साहित्य आणि साधनं यांचं वितरण हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राबवलेल्या मेक इन इंडियाच्या धर्तीवर असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. 25 ऑक्टोबरपर्यंत हे शिबिर चालणार आहे.
पुणे मेट्रो रेल्वे प्रकल्प अंतिम मंजुरीसाठी केंद्र सरकारकडे पाठवण्यात आला आहे, अशी माहिती पुण्याचे पालकमंत्री गिरीश बापट यांनी आज नवी दिल्लीत महाराष्ट्र सदनामध्ये आयोजित पत्रकार परिषदेत दिली. या प्रकल्पासंदर्भात पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत केंद्रीय अर्थसचिव अशोक लवासा यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या सार्वजनिक गुंतवणूक मंडळाच्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आला. या मंडळानं पुणे मेट्रो रेल्वे प्रकल्पाला मंजुरी दिल्यानं पुण्याच्या विकासाच्या दृष्टीनं महत्त्वाचं पाऊल पडले असं ते म्हणाले. या प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यामध्ये 12,298 कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. केंद्र आणि राज्य सरकार प्रत्येकी 20% निधी देणार आहे. पुणे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतर्फे 10% निधी उभारण्यात येणार आहे आणि उर्वरित निधी कर्जाच्या माध्यमातून उभारला जाईल, असंही पालकमंत्र्यांनी स्पष्ट केलं. राज्य सरकार गेल्या 2 वर्षापासून सर्वच आघाड्यांवरती अनुत्तीर्ण होत आहे, अशी टीका काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी केली आहे. ते आज पुण्यामध्ये बोलत होते. राज्य सरकार कोणत्याच मुद्द्यावरती ठोस निर्णय घेताना दिसत नाही, असं ते म्हणाले. सहकार क्षेत्रामध्ये राज्य सरकार नको तितका हस्तक्षेप करत आहे, अशी टीका त्यांनी केली. पुण्यातल्या आगामी स्थानिक निवडणुकांसंदर्भात हर्षवर्धन पाटील आणि माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण समन्वयाचं काम पाहतील, तसंच आघाडीबाबतचा निर्णय प्रत्येक ठिकाणच्या स्थानिक परिस्थितीनुसार घेतला जाईल, असं चव्हाण यांनी स्पष्ट केलं. ठाणे जिल्ह्यातल्या मीरा रोड इथं झालेल्या कॉल सेंटर घोटाळ्याप्रकरणी अमेरिकेतल्या फेडरल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशनचे अधिकारी चौकशीसाठी आज ठाण्यामध्ये दाखल झाले. मीरा रोड इथं बोगस कॉल सेंटर चालवून परदेशी नागरिकांकडून कोट्यवधी रुपये उकळल्याप्रकरणी ठाणे पोलिसांनी गेल्या आठवड्यामध्येच 70 जणांना अटक केली होती. अमेरिकी तपास यंत्रणेच्या अधिकाऱ्यांनी या संदर्भात ठाणे पोलीस आयुक्तांची भेट घेतल्यानं या प्रकरणाची व्याप्ती देशाच्या सीमा ओलांडून परदेशात पोहोचली आहे. या प्रकरणी सर्व प्रकारचे पुरावे ठाणे पोलिसांकडे आहेत. गरज भासली तरच एफडीआयची मदत घेतली जाणार असल्याचं ठाण्याचे पोलीस आयुक्त परमवीर सिंग यांनी सांगितलंय. या प्रकरणी मुख्य सूत्रधार सागर ठक्कर याच्यासह तब्बल 6 आरोपी रडारवर आहेत. 2000च्या आसपास व्यक्ती गुंतलेल्या असण्याचाही अंदाज पोलिसांनी वर्तवलाय. अमेरिकेतही या प्रकरणी काही जणांना अटक करण्यात आली आहे.
जो कि इस नेटवर्क में इनकी मदद करते थे, उनके बारे में भी जानकारी निकालने के लिए उनसे मदद मांगी है हमने और उन्होंने प्रॉमिस किया है कि इसके बारे में वो जितनी जानकारी उनके पास है, उनके कंट्री में अवेलेबल है और जो हमारे क्लूज के बेसिस पे वो आगे जानकारी मिलेगी वो अवश्य हमसे शेयर करेंगे। विशेषकर जो पेमेंट ट्रेल था, पैसा किस प्रकार से जमा किया जाता था, किस प्रकार से ट्रांसफर हो रहा था, उसकी जानकारी भी वो हमसे शेयर करेंगे और हमको भी जो जानकारी मिलेगी पेमेंट ट्रेल के बारे में वो हम उनसे अवश्य शेयर करेंगे। Because culprit को नैब करने के लिए जो इसका मनी ट्रेल है उसे ढूंढ निकालना और कर्व करना बहुत ही आवश्यक है।
राज्यामध्ये जिथं पुरेसं पाणी आणि इतर सुविधा उपलब्ध नाहीत अशा दुष्काळप्रवण ठिकाणी बीसीसीआयनं क्रिकेटचे सामने भरवू नयेत असं मुंबई उच्च न्यायालयानं आज एका निर्देशाद्वारे स्पष्ट केलंय. या संदर्भामध्ये अनेक याचिका न्यायालयामध्ये दाखल करण्यात आल्या होत्या. त्यावर न्यायालयानं हे निर्देश आज जारी केले. यावर्षी राज्यातल्या दुष्काळामुळे आयपीएलचे सामने राज्याबाहेर खेळवण्याचे निर्देश न्यायालयानं दिले होते. यापुढे तरी बीसीसीआयनं या गोष्टींची नीट काळजी घेऊन दुष्काळ नाही अशाच ठिकाणी क्रिकेटचे सामने आयोजित करावेत असंही न्यायालयानं बजावलं आहे. पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरती पाकणी गावाजवळ झालेल्या टँकर आणि जीपच्या भीषण अपघातामध्ये आज 5 जण ठार झाले. जीपनं पाकणी फाटा इथं थांबलेल्या टँकरला पाठीमागून भरधाव वेगानं धडक दिल्यानं हा अपघात झाला. जखमींवर सोलापूर इथं उपचार सुरू आहेत. त्यापैकी दोघांची प्रकृती चिंताजनक असल्याचं समजतं. सर्व मृत आणि जखमी व्यक्ती अक्कलकोटचे रहिवासी आहेत. हा अपघात आज सकाळी 8:30च्या सुमाराला झाला. बीड जिल्ह्यातल्या राजकीय क्षेत्रामध्ये महत्त्वाची भूमिका बजावणारे आणि सर्वसामान्यांसाठी तळमळीनं कार्य करणारे नेते अशी ओळख असलेल्या पंडित अण्णा मुंडे यांच्यावरती आज कण्हेरवाडी इथं अंत्यसंस्कार करण्यात आले. मुंडे यांचं काल दीर्घ आजारानं निधन झालं. ते 80 वर्षांचे होते. दिवंगत भाजपा नेते गोपीनाथ मुंडे हे त्यांचे लहान बंधू. राज्य विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे हे पंडित अण्णांचे चिरंजीव. या दोघांच्याही राजकीय जडणघडणीमध्ये पंडित अण्णांचा मोठा वाटा होता. त्यांच्या निधनानं जनतेसाठी झटणारा नेता हरपल्याची प्रतिक्रिया अनेक नेत्यांनी दिली आहे. विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि मुंबईसह उत्तर कोकणाच्या काही भागातून नैऋत्य मोसमी पाऊस आता माघारी परतलाय. पुढच्या 48 तासांमध्ये पूर्व भारत आणि मध्य भारताच्या उर्वरित भागातून तसंच भारतीय द्वीपकल्पाच्या आणखी काही भागातून मान्सूनच्या परतीच्या प्रवासासाठी स्थिती आता अनुकूल आहे. दक्षिण कोकण आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रामध्ये आज तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. उद्या संपूर्ण राज्यातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. आणि आता राज्यातल्या प्रमुख शहरातलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 33 आणि किमान 22 अंश सेल्सिअस, नागपूर 34 आणि 15, पुणे 31 आणि 21, औरंगाबाद 31 आणि 19, नाशिक 32 आणि 16, कोल्हापूर 32 आणि 21, रत्नागिरी 32 आणि 23, सोलापूर 34 आणि 20 आणि अमरावती कमाल 31 आणि किमान 15 अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारतीय सैनिक वल्गना न करता प्रत्यक्ष शौर्य गाजवतात आणि नैसर्गिक संकटातही मदत करतात, पंतप्रधानांचे गौरवोद्गार. सरकारचा लोकशाहीवर विश्वास असल्यानं समान नागरी कायद्यावर चर्चेनंतरच निर्णय होईल, व्यंकय्या नायडू. शाश्वत विकासाची उद्दिष्ट साध्य करण्याचं आव्हान ब्रिक्स देशांनी एकत्रितपणे स्वीकारण्याची गरज केंद्रीय वित्तमंत्र्यांकडून व्यक्त. राज्यातल्या शेवटच्या दिव्यांगापर्यंत राज्य शासन 3 वर्षात पोहोचणार असल्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. महाराष्ट्रातल्या दुष्काळप्रवण भागामध्ये क्रिकेट सामन्यांचं आयोजन करू नये, मुंबई उच्च न्यायालयाचे बीसीसीआयला निर्देश. पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरती पाकणी गावाजवळ झालेल्या रस्ते अपघातामध्ये 5 जणांचा मृत्यू. बीड जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष पंडित अण्णा मुंडे यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार. आणि विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि उत्तर कोकणाच्या काही भागातून नैऋत्य मोसमी पाऊस माघारी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. सर्वोच्च न्यायालयानं नुकताच एका कौटुंबिक हिंसाचाराच्या प्रकरणी निकाल देताना Protection of Women from Domestic Violence Act या कायद्यातील प्रौढ पुरुष हे 2 शब्द काढून टाकत या कायद्यामध्ये आमूलाग्र बदल केलाय. त्यामुळे आता कौटुंबिक हिंसाचाराच्या प्रकरणामध्ये पुरुषांसोबतच महिलांनाही प्रतिवादी करणं शक्य होणार आहे. याविषयी अधिक माहिती देण्यासाठी ॲडव्होकेट सुनीता कापरेकर यांना आज रात्री 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलंय. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.